या प्रसंगी त्यांच्यासमवेत सागरभाऊ फुंडकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, नगरपालिकेच्या माजी अध्यक्ष अनिताताई डावरे, आमचे संजूभाऊ शिंगारे. याबाबत बोलणार नाही, परंतु कोर्ट कचेरी केस आकाश भाऊंना विनंती केली पियुषजी गोयल यांनी. संजूभाऊ अवताडे. यानंतर उपस्थितांच्या स्वागताकडे आपण वळूया. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आकाश भाऊ म्हणजे आकाश, जे आकाशातून पाणी पडते असे आकाश भाऊ आणि त्याचं साठवण करणारे सागर भाऊ. पहा, कोणतंही चांगलं काम करत असताना आपण जेव्हा
आणि तेव्हापासून ती योजना बंद पडली, तर आजतागायत सगळ्या गावातील प्रत्येक व्यक्तीला ही
सूर्यः वृषभराशि एवं गुणग्रह गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ यजमान गोत्रोच्चारः. तुम्हारे गोत्र का उच्चार करना है, बोलना है मम समस्त.
गणपती बाप्पा!
उधर से जाओ तुम.
शेखर भाऊ, उधर से जाओ, उधर जाओ, उधर से हो.
सागर दादा, सागर दादा. फिरवा, फिरवा थोडं. फिरवा.
एकच वादा.
बोला गजानन महाराज की.